हॅलो फ्रेंड्स, तर आज खूप दिवसांनंतर नाही म्हणणार मी, महिन्यानंतर पण नाही म्हणणार, जवळपास वर्षभरानंतर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते आहे. तर इथे पप्पांनी आणलेली आहे सुरमई, जी की जवळपास पाऊण किलोच्या वरती आहे. तर ही अख्खी सुरमई इथे घेतलेली आहे. याचं मी तुम्हाला फ्राय आणि कालवण दोन्ही बनवून दाखवणार आहे आज. तर स्टे ट्यून गाईज. इथे आहेत मसाले. हा आहे माझा मसाल्यांचा डबा, जो की तुम्ही माझ्या आधीच्या खूप साऱ्या पूर्णच व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. इथे मी घेतलेल्या आहेत लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या, जे की कालवण आणि फ्रायसाठी यूज होणार आहे. अद्रक मी इथे घेतलेलं आहे, ते आपण कालवणसाठी वापरणार आहे, फ्रायसाठी नाही. आणि इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्ध्या लिंबाचा मी इथे रस घेतलेला आहे. आणि इथे घेतलेला आहे एक टोमॅटो, जे की जास्त बारीक कट करून नाही घ्यायचे, कारण असे आपल्याला ते वाटणात वापरायचे आहे. आणि 3 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, हे देखील वाटणात आपण वापरणार आहोत. आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण आता इथे फिश फ्राय करण्यासाठी फिशला मॅग्नेट करून ठेवणार आहे. तर इथे मी फिशवरती सर्वात अगोदर टाकलेलं आहे मीठ, चवीपुरतं मीठ आपण इथे टाकायचं आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे, साधारणपणे माझे छोटे चमचे आहेत, सो मी 2 चमचे इथे हळद घेतलेली आहे. आणि त्यानंतर लाल मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे 1 चम्मच. आणि नंतर मी इथे घाटी मसाला घेतलेला आहे, जो की माझ्या कझन सिस्टरने गावाकडून बनवून दिलेला आहे. सो तो मी इथे 3 चम्मच घेतलेला आहे. माझे हे खूप छोटे चम्मच आहे, तुम्हाला जसं तिखट लागणार आहे तसं तुम्ही इथे तिखट टाकू शकता, मसाला टाकू शकता. आगरी कोळी मसाला असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. माझ्याकडे आता घाटी मसाला होता, सो मी तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघितलंच असेल, लिंबाचा रस मी इथे टाकलेला आहे. आणि सगळे मसाले आपण आता फिशला व्यवस्थित लावून घेणार आहोत. तर इथे फिशला व्यवस्थित असे मसाले लावून घेतलेले आहेत आणि मी आता हे अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून देणार आहे. त्यानंतर इथे मी जे फ्राय करण्यासाठी लसूण लागणार आहे तो मी इथे खलबत्त्यामध्ये ठेचून घेते आहे. लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथे ठेचून घेते. मला असं वाटतं की वाटण करून लसूण टाकण्यापेक्षा ठेचून फिश फ्रायला जास्त टेस्ट येते. सो मी अशा प्रकारे इथे खलबत्त्यामध्ये ठेचून लसूण घेतलेला आहे.
आता हे असंच आपण अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया आणि दुसरीकडे कालवणाची तयारी करूयात. तर इथे मी घेतलेलं आहे जर्मलचं पातेलं. त्यानंतर त्यामध्ये साधारणपणे 2 पळ्या मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी टाकलेला आहे उभा चिरलेला कांदा. कांदा ना आपल्याला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे, कारण कच्चा राहिला तर कालवणाची टेस्ट चेंज होते. सो तुम्ही इथे बघू शकता ब्राउनिश कलरवर येईपर्यंत मी कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घेतलेला आहे. आणि आता मी यामध्ये टाकते हिरवी मिरची, जी की आपल्याला थोडीशी कट मारून घ्यायची आहे. जर अख्खी अशीच टाकली तर मिरची पटकन तेलामध्ये पडल्यानंतर तोंडावर उडण्याची शक्यता असते. सो अशा प्रकारे कट मारून घ्यायची आहे. सोबतच टोमॅटो देखील ॲड केलेला आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा, टोमॅटो, मिरची व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. वाटणामध्ये आता मी इथे घेतलेलं आहे अद्रक आणि जवळपास 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि खूप सारी कोथिंबीर. त्यानंतर चिंचेचा कोळ जो केलेला होता तो मी यामध्ये टाकलेला आहे. आणि आता आपल्याला हे थंड केल्यानंतर वाटण वाटून घ्यायचं आहे, नाहीतर गरम वाटण पटकन मिक्सरचं भांड्याचं झाकण उडून आपल्या फेसवरती वगैरे उडू शकतं. त्यानंतर आता आपण तोपर्यंत इथे फिश फ्राय करून घेत आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 3 पळ्या तेल. त्यामध्ये आपण जे हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला होता तो ॲड केलेला आहे. आणि आता यामध्ये मी सुरमईचे पीसेस आहेत ते टाकलेले आहेत. तर आपल्याला सुरमई एकदम फास्ट फ्लेमवरती पण नाही आणि स्लो फ्लेमवरती पण नाही, मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून ती प्रॉपर शिजते आणि त्याला कलरही छान येतो. जास्त फ्लेमवरती केलं तर ती आतून कच्ची राहते आणि पटकन करपते. सो इथे आता मी एका साईडने फिश आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून घेतो आहे. तर इथे प्रॉपर अशी फिश फ्राय झालेली आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते आहे.
त्यानंतर मी जी उरलेली फिश होती ती देखील इथे फ्राय करून घेतलेली आहे. आणि आता मी इथे बनवायला घेतलं आहे कालवण. त्यासाठी मी साधारणपणे 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते टाकलेलं आहे. वाटण व्यवस्थित प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये मी आता टाकलेलं आहे हळद आणि परत एकदा मी इथे घाटी मसाला वापरते आहे. तर इथे 2 चमचे घाटी मसाला आणि 1 चम्मच लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ मी इथे टाकलेलं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते आहे गरम पाणी. गरम पाणी टाकल्याने ना आपल्या कालवणाला छान अशी तर्री येते. सो नेहमी मी कालवणामध्ये गरम पाणीच टाकणं प्रिफर करते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, त्यामध्ये थंड पाणी टाकून मी व्यवस्थित मिक्सरचं भांडं शेक करून त्यामध्ये ते पाणी इथे ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढं कालवण पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. आणि इथे छान मस्तपैकी उकळी आल्यानंतर आपल्याला इथे सुरमईचे पीस कालवणामध्ये सोडायचे आहेत. तर झाकण देऊन मी नंतर कालवण साधारणपणे 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे कालवणाला. खूप टेम्पटिंग दिसते आणि तितकंच टेस्टी होतं. त्यानंतर आता मी हे बाउलमध्ये सर्व करून घेते आहे. तर तुम्ही इथे कालवणाला कलर बघू शकता, खूपच छान असा आलेला आहे. तर इथे मी बनवलेला आहे इंद्रायणी तांदळाचा भात, जे की इंद्रायणी तांदूळ पप्पांच्या शेतामध्ये यावर्षी पिकवलेले आहेत. सो त्याचा भात इतका छान लागतो ना, खूप टेस्टी आणि तुपट तुपट असा भात होतो, खूप मऊ भात होतो आणि मला हा लहानपणापासून खूप जास्त आवडतो. सो इथे रेडी झालेला आहे भात आणि सोबतच आपली सुरमई फ्राय आणि सुरमईचं कालवण. सो नक्की सांगा आजचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला. सो चला मग गाईज, भेटूया माझ्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. Till then be happy and be bright. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि छान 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 अशा मला कमेंट्स करत जा.